सुंदर दिवसाची अशी सुंदर सकाळ झालेली होती आणि पहिल्यांदा आमच्या घरी हा पिंक फ्लावर्स लागलेला होता. बघा किती छान दिसत आहे की नाही. असं मस्त पहिल्यांदा असं म्हणजे फूल लागलेला होता आणि खूप छान दिसत होता पिंक कलरचा. आणि त्याच्यानंतर आमच्या घरी तर खूप सारे फ्लावर्स आहेत गार्डनमध्ये. मी तुम्हाला आमच्या गार्डनचं टूर करवून देणार, कारण की किती सारे फ्लावर्स आहेत बघा ना तुम्ही. आणि खूप सारे फ्लावर्स असल्यामुळे आई पण आता फुलांचीच रांगोळी टाकायला लागलेली आहे बघा. त्याच्यानंतर आमच्या घरची तुळशी माता बघू शकले तुम्ही आणि छोटूसा असा व्ह्यू बघा किती छान आहे की नाही. आभाळ वगैरे खूप छान दिसत आहे. आणि आज किती सारे फुलं फुललेले होते मी तुम्हाला सांगितलेच आहे. त्याच्यामधलाच तो धतुऱ्याचा फूल पण आहे. शंकर भगवानला चढवले तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला लवकर मिळतो, कारण की धतुरा हा शंकर भगवानला चढवला जातो, ते खूप छान असते. आणि त्याच्यानंतर वगैरे मॉर्निंग झाली तर मी फ्रेश वगैरे होऊन गेली. आज बाळ वर झोपलेला होता म्हणून काही मी तिथं केस वगैरे केलेली नाही. तर म्हटलं चला खाली आल्याच्यानंतर खालीच किचनच्या थोड्याशा बाजूला आमची अजून एक स्टोर रूमसारखी रूम आहे, तिथे केस वगैरे करून घेतलेत. आणि मग झाली फ्रेश. तर आपल्याला पहिला काम काय असते बायांचं, जसं सुटलं फ्रेश झालं की चला मग आपल्या किचनमध्ये जायचं. किचनमध्ये आल्याच्यानंतर मग म्हटलं चला आता पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला फ्रेश तर झालं तर आंघोळ केल्यानेच काही फ्रेश होत नाही, चहा पिल्याने तर अजून छान टणकं वाटते आपल्याला. म्हणून मस्त स्वतःसाठी मस्त चहा करून घेतला. आई बाबांचं सकाळी मॉर्निंगचा चहा होऊन जातो, कारण की मी 8:30-9 वाजता खाली जाते वरून, कारण आंघोळ पाणी वगैरे करतपर्यंत उशीरच होऊन जाते जरा, म्हणून तेवढ्या वेळपर्यंत ते माझी वाट काही बघत नाही. आई बाबा खूप छान आहेत ते दोघे पण जण. आई सकाळीच मॉर्निंगला चहा करून घेते आणि दोघांचा चहा होऊन जाते. मग मी खाली आल्याच्यानंतर पहिले सर्वात आधी स्वतः चहा पिते आणि त्याच्यानंतर माझ्या अयांश बाळासाठी काहीतरी करून ठेवते, कारण की त्याला आल्या आल्या भूक लागलेली असते. म्हणून आज मी त्याच्यासाठी ओट्स करून ठेवलेले आहे. हर रोज त्याला वेगवेगळा काहीतरी खायला असं आवडते, माझ्या बाळाला एकसारखं काही आवडत नाही, म्हणून आज म्हटलं चला ओट्स करून घेऊया, झटपट पण होतात. आणि स्वतःसाठी एका साईडला चहा करून घेतलेला होता, चहा पण शिजत होता आणि ओट्स पण होत होते. तेवढ्यातच बघतायत काय माझी चहा इकडे गाळून झाली कपामध्ये, तेवढ्यातच माझा गदूबाळ पण येऊन गेलेला होता. मग आता त्याला गरम गरम चारणार का म्हणून एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि फॅन सुरू करून घेतलं की थंड व्हायला पाहिजे बा म्हणून. ना सकाळी आल्या आल्या असं नाही राहत, त्याला मम्माच पाहिजे राहते मम्माजवळ, ते पण आता घेणार कसं सगळं काही करत असताना, म्हणून त्याला मस्त गॅसच्या ओट्यावर बसवून ठेवून देते आणि मस्त करत बसते आपल्या जे जे कामं आहेत ते. चहा पित होती तेवढ्यातच तो पण मला पण दे मला पण दे असं म्हटलं, म्हणून फुकत फुकत नाचत गाजत त्याला चारावं लागते आपल्या बाळाला. खातेच तो एवढाच खूप जास्त आहे, नाहीतर खूप मुलांना बापरे मोबाईल दाखवून चारा, हे करून चारा, ते करून चारा, पण अयांशला तशी काही सवय लावलेली नाही मी मोबाईलचं बघून चारायची. आता छोटा आहे बा म्हणून. तुमच्या बाळांना मोबाईलची सवय आहे का हे मला कमेंट करून सांगा. एकदा लागली की ती सुटत नाही बा, मला माहिती आहे, कारण की माझी मोठी ताई आहे मंगलाताई, तिची मुलगी आहे स्वरा, ती तर रोज जेवण करताना तिला पाहिजेच असते. ती आता तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये आहे, तरी पण तिला मोबाईलशिवाय ती काही खात नाही. आणि माझा पण चहा काही घेऊन झालेला नव्हता, म्हणून त्याच्यासोबत सोबतच मी पण त्याला चारत होती. तर त्याला असं होतं की मला तोश खायचा आहे, चहा तोश, कारण की कधी कधी एखादी वेळ आम्ही चहा पित असताना तो रडतो, तर आम्ही त्याला थोडंसं चहासोबत तोश देऊन देतो. पण ती वाईट सवय आहे, तरी पण काय करायचं, बाळ आपलं ऐकतच नाही तर. म्हणून मग त्याला हे गोष्ट ते गोष्ट, चिव येते काऊ येते, असं झालं तसं झालं म्हणून सांगत सांगत मस्त असं चारावं लागते नाश्ता. कारण की एकदा आपल्या बाळाचं पोट भरलं की आपण निवांत असतो, असं राहते. नाहीतर किचीर किचीर करत राहतात, आपल्यालाही काम करू देत नाही ना स्वतःही चांगले राहत नाही. एकदा अयांशचं पोट भरलं रे भरलं की मग मस्त तो आपल्या आजी आजोबासोबत खेळत असतं. आजी आजोबांसोबत खेळत राहिलं की मी आपले निवांत मस्त काम करत राहते छान. त्याला मस्त चारून वगैरे दिलं, त्याच्या सकाळच्या मॉर्निंगचं नाश्ता झालं की मग गॅसच्या ओट्यावर जेवढं पण सामान काही असते थोडं थोडं ते ठेवत जाते मी. जेवढं पण ठेवते तेवढं आणखी निघून जाते. काय माहिती, मला तर असं वाटते आपला गॅसच्या ओटा छान पॉशच राहावं, पण काय करणार आहे, जेवढं काम करत राहतो तेवढं तेवढं एक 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 गॅसच्या ओट्यावर सामान निघतच राहतात. मग मग असं कधी वाटते कंटाळा येऊन जाते, राहू देत ना, आहे तर आहे असं होते, तरी पण पुसत पुसत ठेवत जाते मी. मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता सर्व अयांशचं तर झालं, मग आता सर्वांसाठी आपण करूया नाश्ता. तर मग आज सकाळच्या नाश्त्याला केलेले होते हे पोहे. तर मी, अयांश आणि अयांशचे पप्पा, आमचे अहो, बाबाला पण नाश्ता देऊन दिलं. आई आंघोळीला गेल्या होत्या तर त्या आल्या नव्हत्या. मस्त आम्ही पोह्यांचा आस्वाद घेत मस्त गप्पा सांगत होतो. नवऱ्यासोबत बसून निवांत गप्पा सांगायला आता काही वेळ राहिलेली नाही आपल्याकडे, कारण की अयांशच झालं तेव्हापासून माझी पण काळजी अयांशसाठीच असते आणि त्याच्या पप्पाची पण काळजी अयांशचीच असते. म्हणून आम्ही काही पण झालो, कोणत्या पण गोष्टी आता करायच्या असल्या नुसत्या अयांशच्या याच्याने आपलं तर काही राहिलंच नाही असं वाटते. एक बाळ आपल्या लाईफमध्ये आलं की झालं, दोघांचं सुटलं. नाहीतर आम्ही आधी दोघेच जण राहायचो तर तुला काय पाहिजे, मला काय हवं असं वगैरे काळजी घेत होतो. करतात त्याचे पप्पा माझी पण काळजी, पण आम्ही जास्त आता आपल्या बाळाची काळजी करत असतो. सकाळी मस्त ड्रायफ्रूट खाऊन घेतो दोघे पण आणि मग त्याच्यानंतर नाश्ता. आणि आम्ही नाश्ता करत असलो, अयांशचं काही पण नाश्ताही झालं असेल, त्याच्या पोटही भरलं, तरी पण त्याच्या मम्मीसोबत मस्ती करायला खूप जास्त आवडते. इथे मस्त खुदरू खुदूर हसत होता, त्याची स्माईल तुम्हाला ऐकवू का बघा आता समोर.
बाबळू कोण हसते असा कसा?
हे सगळं माझं फक्त 9 ते 12 वाजतापर्यंतचं रुटीन आहे. आणि मग माझ्या अहोंनी मशरूम घेऊन आणलेले होते. म्हटलं चला ते जास्त दिवस काही राहत नाही म्हणून त्यांना मस्त पाण्याने धुवून वगैरे घेतलं, गरम पाण्यामध्ये पण टाकलं. जेवढं पण काळं वगैरे असते ते माती वगैरे लागली असती काढून घेतली आणि त्यांना कापायला बसली. कारण की आता मशरूमची भाजी, भात, भाजी, पोळ्या वगैरे सगळं काही करायचे असते. 12 वाजतापर्यंत माझं सगळं काही काम आवरून जाते, पण अयांशच्याच मागे राहावं लागते. हे सगळं काही झालं की मग अयांशसाठी पण स्पेशल वरण भात वगैरे करावं लागते.
आणि काही झालं की थोड्या थोड्या वेळाने आमचं बाळाला बाहेरच जायचं असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर पण नक्की करा.